24 Cette, the या प्रकाराची अतिशय गंभीर्याने दखल पुणे पोलिसांनी घेतलेली आहे पोलीस स्टेशन आणि झोनकडून जवळजवळ दहा टीम्स याच्यावरती काम करत आहेत या व्यतिरिक्त क्राईम ब्रँचच्या सहा ते सहा ते सात टीम असं जवळजवळ सोळा ते सतरा टीम्स याच्यामध्ये काम करतात तपासामध्ये टेक्निकल तपासाबरोबर इतर सर्व ह्युमन इंटेलिजन्स या प्रकारचा सगळा तपास पोलीस करत आहेत निश्चित काही ठिकाणी तपासामध्ये प्रगती आहे परंतु ज्या वेळेला क्लिअर माहिती मिळेल त्यावेळेला माध्यमांसमोर आम्ही सादर करू काय कारण वगैरे काय कळलं नाही हे अजूनही तपास आहे टू अर्ली टू डिस्क्लोज असं मला म्हणता येईल तर त्याच्यामुळं आमच्या टीम्स काम करत आहेत जसं याच्यामध्ये प्रोग्रेस होईल तसं आपल्याला अपडेट टेक्निकल दृष्ट्या म्हणजे नेमकं काय शोधलं जात आहे की टॉवर लोकेशन्स मोबाईल फोन लोकेशन, लोकेशन किंवा काही इतर गाडीचा काही तपास अद्याप लागलाय सगळ्या गोष्टी ज्या ज्या येतात ज्या टेक्निकली अवेलेबल असतात ओपन सोर्समध्ये असतात किंवा इतर माध्यमातून असतात त्या सगळ्या गोष्टी आम्ही बघतो स्पेसिफिक सांगणार नाही आणि इन्व्हेस्टिगेशनला बाधा होईल असं कुठलंही डिस्क्लोजर या ठिकाणी करता येणार जवळपास मला असं वाटतं लवकरच व्हायला काही हरकत नाही पोलीस तपास करताय काही कळत जागेच्या व्यवहारात किंवा जागे कि अन्य वेगळं कारण का असं काय आले का कुटुंबियांकडनं किंवा असं काही आले का पुढे असं नाही सांगता येणार इन्व्हेस्टिगेशनला याच्यामुळे बाधा पोहोचू शकेल अशी इन्फॉर्मेशन या स्टेजला डिस्क्लोज करणं योग्य होणार का ते तो कारण त्याचाही आम्ही तपास घेतोय एक आ, भाग आहे ते ज्या गोष्टी पुढे आलेल्या गाडी संदर्भातली त्या संदर्भात सुद्धा पोलीस तपास नाही असं कर दिसत की त्यांना उचलल्यानंतर काही तासात पुढच्या ही कृती केल्याचं प्रथम दर्शनी दिसते तरी पण आम्ही अधिक तपास करतो नाही फायर फायर आर्मचा वापर तर दिसून येत नाहीये प्रथम दर्शनी याच्यामध्ये काही वेपन किंवा ब्लंट वेपन अशा प्रकारचा वापर असू शकतो